रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनल सादर करीत आहे आपल्या सर्वांचा आवडता कार्यक्रम पडद्या राजकार सर्व प्रकारच्या राजकीय निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणार महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी आणि मित्रांनो काय बोलायचं आता कारण प्रश्न असा पडलाय काल आदरणीय नेते धसांचे लाडके आणि महाराष्ट्राला दोन दिवसात परिचित झालेले आदरणीय खोक्या आदरणीय म्हणतो मी कारण बाप द्यावं लागतो कारण कसं आहे आता राजकारणात भेन फार महत्वाचं झालेलं आहे आदरणीय खोक्या काल टीव्ही नाईन ना मुलाखत दिली टीव्ही नाईनच्या पत्रकारांचं खरंच मी अभिनंदन करतो की त्यांनी खोख्याबाईला स्पष्ट विचारलं की तुम्ही आता पोलिसांकडे हवाली कधी होणार आता मला प्रश्न पडला हे ग्रह खातं करतय काय मुख्यमंत्री साहेब या महाराष्ट्र सरकारच्या नाकावर टिचून हा खोक्याबाई मुलाखत देतोय टीव्ही नाईनला टीव्ही नाईनचं अभिनंदन केलं पाहिजे धाडस आहे त्या पत्रकारच मार खाल्लासा त्या पत्रकार कारण मित्रांनो आज ह्या भाई लोकांना घाबर नाही तिची गरज झाली का आणि सरकार कोणाला घाबरत आहे काल खोख्याबाईंनी टीव्ही नाईनला मुलाखत दिली मी हादरून गेलो आणि त्यांना सांगितलं की मी लवकरच हवाली होणार आहे बघा खोख्याबाई टीव्ही नाईनला सापडतोय पण खोख्या भाई पोलिसांना नाही सापडत त्यांना सांगितलं आदरणीय खोक्या सांगितलं की ज्यावेळेस माझं जामिनीचं कागदपत्र पूर्ण होतील त्यावेळेस मी स्वतःहून म्हणजे जा अटकपूर्व जामीन मी स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन जाईल आणि पोलीस सगळे हे टी व्ही चॅनलवर पाहत ग्रह खात अख्ख महाराष्ट्राचा गृहमंत्री तिथं पाक बघत होते मग अख्खा महाराष्ट्र खोख्याबाईची मुलाखत बघतोय मी काल सुद्धा तुम्हाला बोललेलं मित्र की प्रत्येक मंत्र्यांकडं प्रत्येक आमदारांकडं आणि प्रत्येक खासदारांकडं प्रत्येक राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडं आणि प्रत्येक नेत्यांकडं प्रत्येकाकडं असे दोन चार खोख्या भाई आहेत हे खोख्या भाई फक्त एखाद्या झसांकड नाही आहेत किंवा हे आका फक्त धनंजय मुंडेंकड नाही आहेत तर असे आका आणि खोख्या भाई काय काय नाव आहेत त्यांचे काय तुम्हाला चक्कर येईल ते नाव ऐकल्याबद्दल कारण मी अनेक त्या गुंड टोळीच्या लोकांना जवळून पाहिले मित्रांनो कारण मी सांगलीला ज्यावेळेस प्रचाराच्या निमित्तानं माझा ऑडिओ रेकॉर्डिंग स्टुडिओ सांगलीत उभारायचा निवडणुकीच्या दरम्यान त्यावेळेस दाद्या सावंत मला भेटला सांगलीचा डॉन ज्या दाद्या सावंत वर अनेक हात मर्डरच्या केसेस अनेक केसेस तो माझ्याकडे आला सी डी करायला मित्रांनो आणि मला काय वाटलं सर्वसाधारण आपल्या सर्व सगळे राजकीय नेते जसे येतात तसा तो आला आणि मला नंतर तेव्हा जो बाहेर गेला सीडी बनून मग मला लोकांनी सांगितलं याला तुम्ही ओळखला का म्हणलं नाही त्यांनी सांगितलं की हा दाद्या सावंत आहे कुप्रसिद्ध डॉन आहे त्या सांगलीचा आणि तुम्हाला भाई भीती वाटेल म्हणलं नाही तो सिंपल वाटला हे डॉन सिंपल असतात मित्रांनो खरंच सांगतो म्हणजे इतकं हे गुन्हेगारीकरण म्हणजे मी कोल्हापूरला प्रचाराला गेलो तिथं सुद्धा मला दोन चार भाई डॉन भेटले भेट मी मीरा भाईंदरला प्रचाराला गेलो तिथं सुद्धा मला बरेचसे डॉन भेटले मी वसई विरारला जातो तिथं सुद्धा मला डॉन भेटतात मी जळगावला गेलो तिथं सुद्धा मला डॉन भेटले म्हणजे प्रत्येक भाईंकडं प्रत्येक भाईंकडं एक मंत्री आहे आणि प्रत्येक मंत्र्यांकडं असे भाई आणि आका आणि यामुळे तर राजकारण बदनाम होत आहे आता प्रश्न पडला या आकांना जन्म कोण देत आहे पांढऱ्या कपड्यातले व्हाईट कॉलर डॉन मी स्पष्ट बोलतो राजकीय नेते तुम्हाला राग आला हरकत नाही तुम्ही अशा आकांपासून थोडं दूर राहा आता यापुढे त्या कार्यकर्त्याला कितपत मोठं करायचं थोडी पडताळणी करा असं आमदारांना माझा हात जोड विनंती आहे खासदारांना माझी विनंती आहे मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की कृपा करून या महाराष्ट्राला कलंकित करन करणारे हे जे डॉन आका भाई त्यांच्यापासून थोडस आमदारांना सांगा की दूर राहा कारण आता सुरेश धस काय म्हणाले की खोक्या भाई माझ्या परस्पर काय करतो हे मला काय माहिती आहे सुरेश धसांना एवढंच माहिती आपले फोटो लावतोय बॉस म्हणतोय आपल्याला आणि आपल्या मिरवणुकीत सामील होतो आले की सत्कार करतो मोठे मोठे पुष्पगुच्छ घालतो हार घालतो सत्कार करतो अशा बार मध्ये जसं नोटा उधळतात तशा नोटा उधळतो आणि तो खोक्या भाई काल टीव्ही ला अख्ख्या महाराष्ट्रासमोर येऊन सांगतो बघा कानून के हात बहुत लंबे है आता कुठेत कानून के हात डॉन को पकडणं मुश्किल हे नाही तो नामुमकिन है असा हा डॉन पण माझं सुरेशदासाला विचारे सुरेश दास साहेब तुम्ही पुढे एखाद्या होणाऱ्या फार मोठ्या डॉनला जन्म देत आहे का ज्या पद्धतीनं गोपीनाथराव मुंडेंच्या घरामध्ये एक नौकर म्हणून वाल्मिक कराड आला घडघडी म्हणून ज्यानं काम सुरू केलं भाजी आणणे गाडी पुसणे घरातली छोटी मोठी कामं करणे असा एक त्यांचा विश्वासू सहकारी म्हणून गोपीनाथराव मुंडेंचं त्यानं मन जिंकलं पुढे एक निवडणूक लागली कुठल्या त्या कारखान्याची त्या कारखान्याच्या निवडणुकीत छोट्या मोठ्या कारणास्तव गोळीबार झाला आणि त्यात एक गोळी वाल्मिकरणाच्या पायाला लागली आणि गोपीनाथराव मुंडेंना भरून आलं अरे वा काय माझा कार्यकर्ता आहे आपल्या अंगावर गोळी झेलला एक आत्मीयता निर्माण झाली गोपीनाथराव मुंडेंना वाल्मीकरणाच्या बाबतीत आणि म्हणून त्यांनी वाल्मीकरणात जवळ केलं हे गोपीनाथराव चुकलं का आणि नंतर ज्यावेळेस धनंजय मुंडे आणि गोपीनाथरावांच्या मध्ये अंतर निर्माण झालं त्यावेळेस वाल्मिक गुण पाहून धनंजय मुंडे आणि त्यांचे पिताश्री पंडितांना मुंडेंनी वाल्मिकीकरणा जवळ केलं एक विश्वासू माणूस म्हणून एक विश्वासू माणूस म्हणून धनंजय मुंडेंनी त्यांच्याकडे अधिकार सोपवले ज्या अधिकाऱ्यानं धनंजय मुंडे अधिकाऱ्यांना फोन करायचे त्याच अधिकाऱ्यानं वाल्मिकीकरण अधिकाऱ्यांना फोन करत होता असं बीडीचे अधिकारी सांगतात एवढा त्याचा रुबाब एवढा त्याचा रुतबा आणि एवढं त्याचं महत्व वाल्मिक या बीडच्या राजकारणामध्ये वाल्मिकरणांचं आलं मग कसे निर्माण झाले यांना कुणी मोठं केलं यांना या मंत्र्यांनी आमदारांनी या खासदारांनी लोक या लोकप्रतिनिधींनी यांना मोठं केलंय मित्रांनो आणि त्याची फळं आता धनंजय मुंडे भोगताय कारण मला अजूनही विश्वास नाहीये की धनंजय मुंडे या खुनाच्या कटात आरोप असतात सामील असतील म्हणून हा धनंजय मुंडे फार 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 असं हे मी तर फार मोठं विधान करतो हे की फार फार कुठंतरी वाल्मिकरात सपोर्ट करत असतील की तो असे त्याच्या कामामध्ये त्याला मदत करत असतील किंवा पोलिसांना फोन करणे त्याच्यावर केसेस करू नका असं करू नका चालत राहतं हे राजकारण आहे अशा गोष्टीपर्यंत ठीक आहे काल सुद्धा अनेक पत्रकारांनी शंका व्यक्त केल्या की मुख्यमंत्र्यांनी असं कोणत्या ठाम भूमिकेवर सांगितलं की सातपुडा बंगल्या ही बैठकच झाली नाही काल दमान्यात यांनी सुद्धा आवाज उचललेला मित्रांनो पण एकट्या दमानी या महाराष्ट्राला पुरणार आहेत का कारण असे प्रत्येक शहरात प्रथे प्रकरण आहेत प्रत्येक प्रकर शहरात असे आखा जन्म घेत आहेत प्रत्येक शहरात असे खोख्या भाई जन्म घेत आहेत आणि यामुळं या, या राजकीय नेत्यांना कदाचित आपली खुर्ची गमवावी लागू शकते काल मध्ये ज्यावेळेस मोर्चा निघाला त्यात एकच मागणी केली की सुरेश धसांना सह आरोपी करा जो न्याय धनंजय मुंडेंना तोच न्याय सुरेश धसांना बरोबर आहे त्यांचं तुम्ही ज्या अर्थी आरोप समोरच्यावर करताय तुम्ही ज्या अर्थी आरोप धनंजय मुंडेवर करता की अकाला मुंडे सांभाळतात अकाला संरक्षण धस साहेब तुमचं संरक्षण पण कालच्या मुलाखतीमध्ये टीव्ही लाईनची नाईनची मुलाखत खरंच मित्रांनो आवर्जून पहा त्या मुलाखतीमध्ये खोक्याबाईने सांगितलं की सुरेश धसांनी जे माझं वाढदिवसाचं अभिनंदन केलेलं आहे ते वाढदिवसाचं अभिनंदन एकवीस सालचं आहे काढून बघा आणि नंतर त्यांच्यात काहीतरी कदाचित हे खोक्या भाई पुढे पंकजा ताईकडे अशी असंही काही का चर्चा आहे आणि त्यामुळे त्याच्यावर दोन केसेस करायला लावल्या आणि सुरेदास आज बिंदासपणे हसत खिसत सांगतात की खोक्या भाई फार चिल्लर आहे त्याचं काय एवढं मानावर घेता तो फार लहान माणूस आहे आणि कुठेतरी कारखान्याचे पैसे आले असतील लाख दोन लाख तो उदळ असेल तो तो पारधी समाजाचा आहे आणि त्यांच्यावर असे ठपकाच लावलेला शिकारी करून खाणे असं काही बराच काय प्रकार काल सूरेदासांनी सांगितलं मित्र पण ठीक आहे इथपर्यंत ठीक आहे आमचं असं एकच मत आहे की या राजकीय आकांना जन्म कोण घालत आहे या राजकीय आकांना संरक्षण कोण देत आहे तर हे राजकीय पुढारी देतात कारण अनेक लोक त्यांच्याकडे जमिनीची प्रकरण मिटवायला येतात अनेक लोकांचे शेताचे प्रकरण असतात त्या त्या ठिकाणी ह्यांना बाई लोक लागतात मग ते सांगतात हे चल खोक्या भाई तुला फोन लाव लगेच खोक्या त्याला फोन आम्ही खोक्या भाई बोलतो वाल्मिक मी वाल्मिक कराड बोलतो मी डॉन बोलतो मी दादा सावंत बोलतो मी असा बोलतो मी तसा बोलतो मित्रांनो मी जळगाव पासून बेळगाव पर्यंत फिरलेलो आहे जळगाव ते बेळगाव मला बेळगाव सुद्धा डॉन भेटलेले मित्रांनो बरं का म्हणजे असं काही नाही एका शहरात आहे मी जळगावात गेलो तिथे मला डॉन भेटले बर का आणि इकडं भोकर ते पालघर असा दौरा झालेला आहे माझा अख्खा म्हणजे महाराष्ट्रातलं एकही ठिकाण असं नाही की ज्या ठिकाणचं राजकीय मी सांगू शकत नाही असं प्रत्येक ठिकाणचं मी चारित्र सांगतो त्या संभाजीनगर मध्ये काय होत अहो मला स्वतःला मी शिकत असताना एका राजकीय डॉन जो पुढे आमदार झाला त्याने मला पळवून नेलं होतं ऍटरिक्षात घालून कारण त्याचा गैरसमज झाला होता की त्याचा एक त्याला ज्या माणसाला त्याला जो एक माणूस पाहिजे होता तो माझ्यासारखा दिसतो म्हणून मला उचललं आणि पोत्यात घालून रिक्षात घालून त्या जावेद खाननी मला घेऊन गेलं मी नाव सेवा सांगतो मित्रांनो आता ते कुठेच मला माहिती नाही आता ह्या गोष्टी झाली चाळीस वर्ष म्हणजे मी त्यावेळेस बघितलंय तर त्यावेळेस त्या जावेद खानने माझ्यावर मग खोकडे त्याच्या अड्ड्यावर मला नेलं एवढे कारण त्याच्या कोणत्या तरी कार्यकर्त्याला का दुसऱ्या माणसानं कत्ती म्हणजे मंच, कत्ती म्हणजे पानं कातरण्याची पानपट्टी कत्ती फेकून मारली होती आणि तो माझ्यासारखा दिसतो म्हणून मी औरंगाबादच्या गुलमंडीवर दूध पेयला गेलतो दूध पिऊन बाहेर आलो तर रात्री साडेआठ नऊ ला मला उचललं तिथे मी त्यावेळेस म्हणजे चाळीस पंचेचाळीस वर्षापासून हे मी राजकारण जवळून पाहतोय राजकारणाची भाईगिरी मी जवळून पाहतोय खतरनाक माणूस आहे म्हणजे एक एक ह्यांना कुठली पुढची पुढची काळजी नाही ह्यांना परिवाराची काळजी नाही शिक्षणाची कमतरता राजकीय नेत्यांचा अभय आणि त्यामधून ही गुंडेगारी फोप म्हणून मला मी आजचं टायटल जे घेतलंय की आकात कमवलं खोक्यात गमोल दस साहेब आका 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 तीन करोड नाही दोन करोड मी होगा का डायलॉग जर सुरेश दसांचे फेमस झाले होते की आज महाराष्ट्रातला सर्वात टी आर पी मिळवणारा आमदार जर कोण असेल तर आमचे सुरेश दस साहेब आहेत फार चांगले मित्र आहेत आमचे आणि खूप दिलदार माणूस आहे आणि एक रग्गेलपणा रग्गेलपणा जो म्हणतात ना एक मराठवाडी रग्गेलपणा आमच्या सुरेश दसामध्ये त्यांची भाषा त्यांचं बोलण रसायन वेगळे मित्रांनो बर का एक रसायनच वेगळे आणि हे आका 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 करून त्या धनंजय मुंडेंची झोप आराम केली ऐंशी दिवस राजीनामा द्या आकाला सांभाळता छोटे आका मोठे आका हे आका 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 सगळं केलं आणि शेवटी ह्या खोक्यानं सगळं घालून टाकलं म्हणून मी टायटल दिलं आकात कमवलं खोक्यात गमवलं म्हणून हे राजकारण गुंडगिरी आणि समाजकारण काल त्याचे बोलण्याचे मला काही काही गोष्टीत मला हसू सुद्धा येत होतं की मी एक समाजसेवक आहे तुम्ही माझे कोरोनातली कामं काढून बघा तुम्ही इंस्टाग्राम फेसबुक बघा की मी किती मोठा समाजसेवक आहे आणि मला प्रत्येक ठिकाणी मला एक जाणवलं की बिचार्या माता बहिणीला कशाला तुम्ही परेशान करता प्रत्येक ठिकाणी तिथं त्यांना आणि काय माहिती का, का मित्रांनो प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी अशी राजकीय गुंडगिरी येते त्या ठिकाणी शक्यतो करून एकमेकावर आरोप करणे एकमेकावर केसेस दाखल करणे मग त्या केसेस खऱ्या आहेत का खोट्या आहेत हे त्यांच्या त्यांना माहिती आहे पण ही एक सर्रासपणे प्रत्येक शहरात मुंबईच्या सुद्धा काल घटना अंजली त्यांनी सांगितल्या की मुंबईला सुद्धा कोणत्या तरी आमदारांना असे गुंड पाळले प्रत्येक ठिकाणी ही गुंडगिरी आहे आणि ही गुंडगिरी जर थोपून काढायची असेल तर आपल्या समोर एकच पर्याय या खोक्यांना या बोक्यांना या आकांना या आमदारांनी या खासदारांनी दूर ठेवावं हो। तरच राजकारणी माणसाच्या जवळ सामान्य माणूस जायला धजावेल अन्यथा सामान्य माणूस तुमच्याकडे फिरकणार सुद्धा नाही मित्रांनो कारण आज या एका रोपट्याला म्हणजे वाल्मिक कराडचं हे रोपटं ज्यांनी लावलं त्या मुंडे परिवाराला पश्चाताप होत असेल मला अत्यंत कारण मी गोपीनाथराव मुंडेंना फार जळून पाहिले मित्रांनो गोपीनाथ मुंडे सारखा दिलदार नेता ज्या गोपीनाथराव मुंडेंनी या महाराष्ट्रातली संघटित गुन्हेगारी मोडून काढली ज्यावेळेस शिवसेनेचे मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि गोपीनाथराव मुंडे उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस या त्यांनी गृहमंत्री म्हणून एक भान कामगिरी केली सगळ्यात जास्त गुंड मारण्याचं काम जर कोणी केलं असं ते गोपीनाथराव मुंडेंनी केले हे मी स्पष्टपणे बोलतो मित्रांनो आणि आज इतक्या भयानक घटना घडतायत महिला दिनाच्या दिवशी महिलांवर अत्याचार ह्या लाडक्या बहिणीवर अत्याचार काल तर कहरच झाला मला धक्काच बसला की खोक्या भाई मुलाखत देतोय पोलिसांच्या आधी खोक्या भाई टीव्ही नाईन वर अरे वा मला छान वाटलं म्हणलं वा क्या बात आहे धन्यवाद दिले पाहिजे टीव्ही नाईन वर की पोलिसांच्या आधी तुम्ही पोहोचला क्या बात ही पोलिसासाठी फार भूषणाव गोष्ट आहे का मित्रांनो थोडा विचार करा मग हे राजकीय नेत्यांना माहित आहे का मी काल सुद्धा म्हणालो होतो की कृष्णा आंधळे कुठे हे जवळपास सगळ्यांना माहीत आहे कोणी सांगत नाही खोख्याबाई कुठे आहे त्यांच्या यामधून राजकारणाबद्दल पाहण्याचा एक दृष्टिकोन महाराष्ट्रातल्या चौदा करोड जनतेचा बदलतो आहे आता काल मला त्या खोक्याबाईचं एक बोलणं सुद्धा अजून फार राजकीय वाटलं बोलायला तो फोपट आहे पोपोटेवर का फार हुशार आहे आणि त्यानं फार सुंदर बोलला की त्यानं साय सांगितलं आता मी त्याचं कौतुक का करतो त्यांची प्रकल्प बुद्धिपत्ता तो काय पारधी समाजाचा शिक्षण कमी आहे पण त्याला राजकीय प्रचंड अनुभव दिसतोय की त्यानं काय सांगितलं की सुरे धस ज्या पद्धतीनं आक्रमक होत मोठे होत आहेत महाराष्ट्रात नाव गाजत त्या सूर्यदसांना बदनाम करण्यासाठी माझा उपयोग केला म्हणजे एवढा हा का मोठा एवढा हा खोक्या मोठा झाला का हाय प्रश्न पडतो मित्रांनो म्हणजे प्रत्येकाची चढावड लागलेली आहे आपली स्वतःची दहशत निर्माण करून स्वतःच दुकानदारी किती जोरात चांगली चालवता येते तो म्हणतो मी समाजसेवक आहे लोक मला कुठं वेळ आहे हरीण मारायला आणि काय जो काय काय म्हणतो दोनशे हरीण मारणे खरंच जोक आहे का तुम्ही विचार करा मित्रांनो जो काय नाही मग तो पण लोक सांगतात की तो असं काहीतरी मारतो मग तो म्हणतो माझ्याकडे वेळच नाही हरण मारायला शबास खोक्या हो भाई धन्यवाद मी <laughs> काल मित्रांनो परेशान झालो तिची मुलाखत बघू की मला काय राजकारण म्हणजे पडद्यामागचं राजकारण जे माझ्या कार्यक्रमाचं मी नाव ठेवलं ते अगदी हो योग्य आहे मित्रांनो टाक रेड़े, <laughs> मी जे एक वाक्य टाकलेलं आहे आज माझ्या मध्ये थमडेलमध्ये आकात कमवलो सुरेश दसांना असं रग बोलणं फार आवडतं म्हणून मी त्यांना एक प्रश्न विचारतोय प्रेक्षकांना विचारतोय की सुरेश दास साहेबांनी अण्णांनी अण्णांनी म्हणजे सुरेश दास साहेबांना अण्णा म्हणतात कारण कसं बीड जिल्ह्यामध्ये अण्णा ही फार मोठी पदवी आहे अण्णा अण्णा ही फार मोठी पदवी आहे पंडितांना वाल्मिकांना धसांना हे असे अण्णा अण्णा फार का बीड जिल्ह्यामध्ये तर हे अण्णांनी आकात कमवलं आणि खोक्यात गमवलं का तुम्हाला काय वाटतं तुमच्या कमेंटची मी वाट पाहतोय मित्रांनो चला भेटूया उद्या पुन्हा अजून नवीन घडामोडीचं तोपर्यंत नमस्कार सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपापल्या आप ग्रुपवर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर अवसेकर यूट्यूब चॅनल